नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर सात ऑक्टोबरला सिडकोची जी सव्वीस हजार घरांची योजना आहे त्याला प्रारंभ होणार आहे. तर या योजनेमध्ये कुठल्या घरांचा समावेश असणार आहे आणि कुठल्या घरांचा समावेश होणार नाही, तसेच कोणत्या ठिकाणी किती घरे असणार किंवा कोणत्या गटासाठी किती घरे असणार, तर पाहूया आपण सविस्तर माहिती. सिडकोच्या इतिहासातील सर्वात मोठ्या गृहयोजनेचा सात ऑक्टोबरला शुभारंभ होत आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बल आणि अल्प उत्पन्न गटासाठी ही योजना असणार आहे. शहराच्या विविध नोडमध्ये या घरांचे बांधकाम सुरू आहे. यातील घरांच्या किमती मजल्यानुसार आकारल्या जाणार आहेत. वरच्या मजल्यावरील घरांसाठी ग्राहकांना अधिकचे पैसे मोजावे लागणार आहेत. सिडकोच्या संचालक मंडळाच्या बैठकीत यासंबंधीच्या ठरावाला मान्यता मिळाली आहे. सिडकोच्या माध्यमातून सत्तावीस ठिकाणी सदुसष्ट हजार घरे बांधली जात आहेत. त्यापैकी पहिल्या टप्प्यातील त्रेचाळीस हजार घरांना महारेराची परवानगी मिळाली आहे. यातील सव्वीस हजार घरांची सोडत सात ऑक्टोबरला होणार आहे. बावीस मजली टोलेजंग इमारतीतील घरांच्या किमती मजल्यानुसार निश्चित होणार आहेत. सातव्या मजल्यावरील घरासाठी प्रति चौरस फूट दहा रुपये अतिरिक्त आकारणी होणार आहे. त्यावरील मजल्यासाठी प्रति चौरस फुटाला रुपये दहाच्या पटीने म्हणजेच वीस, तीस, चाळीस असे चढ्या दराने अतिरिक्त शुल्क भरावे लागणार आहे. तर आत्ताच्या लॉटरीमध्ये शिल्लक घरांचाही समावेश असणार आहे. तेरा हजार घरे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी तर उर्वरित तेरा हजार घरे अल्प उत्पन्न गटासाठी आहेत. यातील सर्वाधिक जवळपास पन्नास टक्के घरं एकट्या तळोजा नोडमधील आहेत. त्याचबरोबर खांदेश्वर, मानसरोवर तसेच खारकोपर आणि बामणडोंगरी या गृहप्रकल्पातील शिल्लक घरांचा या योजनेत समावेश केला आहे. ही सर्व घरे बाजारभावाच्या तुलनेत कमी असणार आहेत. जुईनगर, वाशी, खारघर या प्रकल्पातील घरांचा या योजनेत समावेश केलेला नाही. सर्वात मोठी गृहयोजना. पन्नास वर्षात सिडकोने वेगवेगळ्या गृहयोजनाच्या माध्यमातून विविध घटकांसाठी जवळपास दीड लाख घरे बांधली आहेत. दोन हजार अठरामध्ये दोन टप्प्यात जवळपास अठरा हजार घरांची योजना जाहीर केली होती. आत्तापर्यंतची ती सर्वात मोठी गृहयोजना ठरली होती. आता सव्वीस हजार घरांची योजना जाहीर होत आहे. सिडको लॉटरीबद्दल हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.